सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. शनी, शनीची साडेसाती, अडीचकी या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास करून आपण आता दुसऱ्या ग्रहाकडे येऊ, तो म्हणजे गुरु. गुरु एका राशीमध्ये 13 महिने राहतो. 13 महिन्यानंतर तो राशांतर करतो. 14 मे 2025 ला गुरु वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये येईल. हे गुरुचं राशांतर, हे गोचर भ्रमण पुष्कळशा राशींना दिलासा देणारं ठरणार आहे. त्या कुठल्या राशी आहेत, कुठल्या राशींना याची चांगली फळं मिळणार याचा अभ्यास करू. प्रतिकूलतेचा काळ गुरुच्या गोचर भ्रमणाचाही काही काळ असू शकतो. त्याची उपाययोजना आणि कुठल्या राशीसाठी हा काळ थोडासा प्रतिकूलतेचा असू शकतो हे तपासू. चला, मेष रास. मेष राशीपासून गुरु तिसरा होईल. मिथुन राशीपासून मध्ये जेव्हा गुरु येतो तेव्हा मेषाला तो तिसरा होतो. मेष राशीसाठी हा कालावधी मध्यम स्वरूपाचा मानता येईल, पण साडेसातीची तीव्रता मेषेची हा गुरु कमी करणार नाही, पण थोडासा दिलासा नक्की देईल. तिसरा गुरु भावंडाच्या सुखासाठी चांगला असतो. थोडंसं आपण असं म्हणू शकतो की देशांतर्गत प्रवास, तीर्थटन हे बघितलं जातं. तर मेष राशीसाठी गुरुचं हे गोचर भ्रमण हे थोडंसं मध्यम स्वरूपाचं जाईल असं आपण म्हणू शकतो. वृषभ रास, वृषभेसाठी गुरु दुसरा होतोय. खूप सुंदर काळ. तुमच्या राशीपासून दुसरा राशीत आलेला हा गुरु हा सर्वात साधारणपणे सर्वोत्तम फळ देणाराच असतो. गुरुच्या उत्तम राशांतरापैकी गुरु दुसरा होणं हे आहे. त्यामुळे वृषभ राशीसाठी गुरु दुसरा हा अतिशय चांगला कालावधी. आधीच तुम्हाला शनी 11वा झालेला आहे, आता गुरु दुसरा होतोय. खरं म्हणजे हा दोन्ही गोचर भ्रमण या दोन्ही ग्रहांची अतिशय उत्तम मानली जातील. त्यामुळे वृषभसाठी तर अतिशय उत्तम. मिथुन रास, राशीला येतोय गुरु, खूप छान, कारण तुम्हाला गुरु 12वा होतं, आता गुरु पहिला होतोय. हा राशीला आलेला गुरु पुष्कळशा खूप आपण चांगले बदल घडवणारा असेल असं नक्की म्हणू. आलेला राशीला गुरु तुम्हाला जीवनाला काही स्थिरता देतो. त्यामुळे मिथुन राशीसाठी हे गुरुचं राशांतर उत्तम आहे. असं म्हणू शकतो की मेष, वृषभ आणि मिथुन या तिन्ही राशींसाठी 14 मेला होणारं गुरुचं राशांतर ठीक जाईल, वृषभेसाठी उत्तम जाईल, मेषेसाठी आणि मिथुनसाठी ठीक जाईल. एकंदर या तीन राशीच्या लोकांच्यासाठी हे गोचर भ्रमण विशेष काळजी करण्यासारखं नाही, म्हणायला गेलं तर ते उत्तमच म्हणता येईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.